जागतिक आदिवासी दिनानिमित्त काल कशेळे येथे मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. आदिवासी भवनाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं तालुक्यातील विविध भागातील आदिवासी समाज मोठ्या संख्येनं जमला होता. दरम्यान गेली अनेक वर्षे आदिवासी समाजाकडून होत असलेली आदिवासी भवनाची मागणी आमदार महेंद्र थोरवे यांनी पूर्ण केली असल्यामुळे आदिवासी समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. यामुळेच जागतिक आदिवासी दिन आणि आदिवासी भवनाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं जमलेल्या समुदायामध्ये उत्साह भरून आलेला दिसला. त्यामुळे कशेळे येथे मोठी गर्दी जमणार हे निश्चितच होतं. याच निमित्ताने राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी देखील आदिवासी बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी कशेळे येथे हजेरी लावली. यावेळी त्यांनी कशेळेच्या चौकात आदिवासी बांधवांची भेट घेतली. मात्र यावेळी घडलेली एक घटना चर्चेचा विषय बनली आहे. दरम्यान निवडणुकीच्या काळात अनेक राजकीय नेत्यांची गाणी सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. त्यातलंच एक गाणं म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांचं भल्या भल्यांना फोडलाय घाम आमदार महेंद्र थोरवे वाघानं हे गाणं. या अगोदर सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांची अनेक गाणी प्रसिद्ध झाली आहेत आणि त्या गाण्यांनी अनेकांना वेड देखील लावलाय. त्यातलंच भल्या भल्यांना घाम फोडलाय आमदार महेंद्र थोरवे वाघानं हे गाणं एवढं लोकप्रिय झालंय की लोकांनी अक्षरशः ते डोक्यावर उचलून धरलंय. लग्न असो, हळदी असो की वाढदिवस असो किंवा राजकीय कार्यक्रम, कुठेही हे गाणं वाजलं तरी लोक थिरकायला लागतात. आणि हेच गाणं काल नेमकं सुधाकर घारे यांच्या सभे ठिकाणी वाजलं आणि पुढे काय तर हे गाणं वाजताच उपस्थितांनी ठेका धरत जल्लोष सुरू केला आणि काही क्षणांसाठी सभेत संभ्रम पसरला. त्यामुळे अनेकांनी हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. कदाचित अनेकांना कळलं नसेल की समोर जे उभे आहेत ते सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे हे कट्टर राजकीय विरोधक आहेत. मात्र लोकांना काय, गाणं वाजतंय, एन्जॉय करा, राजकारण नंतर बघू, असाच काहीसा प्रकार तेथे दिसून आला आणि हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. दरम्यान यावर अनेकांच्या प्रतिक्रिया येत असून हे आहे आदिवासी समाजाचे लोकप्रिय आमदारांवर असलेलं प्रेम. विरोधकांसमोर आमदार साहेबांचं गाणं लावून जल्लोष साजरा केला असं म्हणत अनेक जण हा व्हिडिओ आता शेअर करत आहेत. दरम्यान या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.